पोलीस स्टेशन अंबड येथे काल रात्री किशोर कुमार गायकवाड वय 35 वर्ष याच्यावर आरोपी गणेश बाबूराव खरात यांनी पिस्टलने एक फायर करून त्यांच्या मांडीवर गोळी मारून गंभीर जखमी केलेले आहे. त्यावरून पोलीस स्टेशनला 473/24 क्रमांकाचा गुन्हा दाखल आहे. जीवे ठार मारण्याचा प्रयत्न आणि आर्म ॲक्टचे त्यामध्ये कलम लागलेली आहे. तर हा गुन्हा यामागे कारण असं आहे की दोघं एकमेकाच्या ओळखीचे होते आणि हा जो जखमी आहे त्याने एक हॉटेल चालवण्यास घेतलेली होती आणि त्यावरून जो आरोपी आहे आरोपीने त्या अगोदर त्या हॉटेल मालकाचा खून केलेला होता आणि त्याचं हॉटेल तू का चालवायला घेतलं असं म्हणून त्यांनी त्याच्यावर गोळीने फायर केलेला आहे. ती गोळी त्याच्या मांडीला लागलेली आहे. त्याने हाताने पिस्टल पकडण्याचा प्रयत्न केला. त्या प्रयत्नामध्ये ते गोळी सुटली आणि त्याच्या मांडीवर लागलेली आहे. ते जखमी जो आहे त्याचे जालना येथे कलावती हॉस्पिटल येथे उपचार चालू आहे. त्याची प्रकृती स्थिर आहे. आरोपीचा शोध घेणे चालू आहे.